राज्यात आज मुंबई पुण्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसतो आहे. मुंबईत सकाळपासून सुरू असलेल्या संततधार जोरदार पावसामुळे संध्याकाळनंतर अनेक सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली. पावसाचा परिणाम रेल्वेवरही दिसून आला. मध्य रेल्वेच्या विद्याविहार आणि मुलुंड स्थानकाजवळ अप आणि डाऊन रेल्वे रुळावर पाणी साचलं आहे. भांडूप नाहूर डाऊन मार्गावरही रुळावर पाणी साचलं आहे. रस्ते वाहतूकही पावसानं प्रभावित झाली आहे. एक्सप्रेसवेवर गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. मुंबईसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट दिल्यामुळे सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. पुण्यातही सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. पावसाचा जोर वाढल्यामुळे संध्याकाळी खडकवासला धरणातून मुठा नदीत पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. संततधार पावसामुळे मांजरा धरण आज दुपारी पूर्ण भरलं असून धरणाच्या दोन दरवाजातून एक हजार सातशे तीस क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वाशिम जिल्ह्यातही आज दिवसभर मालेगाव, मंगरुळपीर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथलं जायकवाडी धरणही नव्याण्णव टक्क्यांहून अधिक भरलं आहे. धरणाच्या सांडव्यातून अठरा दरवाजातून एकूण नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू आहे. सोलापूरचं उजनी धरणही पूर्ण क्षमतेनं भरलं असून आज संध्याकाळपासूनच धरणातून भीमा नदीपात्रात तीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जातो आहे.